चिचुंब सिद्धवाडी एकलासपूर अनवली शिरगाव तरटगाव रांजनी मुंडेवाडी गोपाळपूर काशीगाव आणि या शहरामधील उपस्थित सर्व सन्माननीय वडीलधारी विठ्ठल परिवारातील अदरण्या कैलास वर्षी अवधोबरांना कैलास यशवंत भाऊ कैलास वसंतदादा वसंतदा आदरण्या वर्षी आदरण्या महारत्ना राजू बापू यांच्या विचारावरती प्रेम करणारे सर्व परिवारातील उपस्थित वडील झाले तरुण सहकारी पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आपल्या परिवाराच्या एकत्रित मिटिंगच्या निमित्तानं आज परवा दिवशी काशीगावला गोळ चौकोलीला गोळच्या मतदारसंघाला जोडलेल्या सतरा गावाची मीटिंग त्या ठिकाणी झाली काल सकाळी माडा मतदारसंघाला जोडलेल्या बेचाळीस गावाची भीती कोशी परिसरातल्या अक्षता बंगेल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी झाली आणि काल सांगोला मतदारसंघाला जोडलेल्या पंधरा गावातील त्या ठिकाणी आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्याची भीती सरकार शिरोमणी वसंतदादा काळे सकाळी साखर कारखान्यावरती त्या ठिकाणी पार पाडली आणि आज पंढरपूर मंगळवडा मतदारसंघाला जोडलेल्या बावीस गाव आणि शहराची संपन्न होती मंचावरील सगळ्या वडील जाण्याना त्यांच्या कानावरती घालून या मतदारसंघातला बंधुनो तेरा तारीख ते तीस तारीख या सतरा दिवसामध्ये गाव भेटीच्या निमित्तानं गावागावापर्यंत भागा भागापर्यंत आदरणीय भारत नानाच्या विचाराने जोडलेल्या वडील जवळ मंगळ्यामध्ये तेरा गावामध्ये मुक्काम करून आणि मध्ये चार गावात मुक्काम करून सतरा दिवस लगातारपणे घरापासून जरी बाजूला त्या ठिकाणी असलो तरी माझ्या जीवा भावाच्या माणसात त्या ठिकाणी सतरा दिवसामध्ये एकशे दोन गावामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी तो भाग ना भाग तिथल्या तमाम तुमचा आशीर्वाद घेण्याच्या भूमिकेतून म्हणून काय लोकांनी जाणून बर्चा करायला सुरुवात केली मात्र आमच्या त्या ठिकाणी हा दौरा पूर्ण झाल्यानंतर आपला हा दोन हजार नऊ पासून ज्यावेळी मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्या त्या मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्यानंतर आपला पंढरपूर तालुका चार मतदारसंघात विभागल्यानंतर प्रत्येक मतदारसंघातील आपल्या परिवारातल्या प्रमुख लोकांना विचारात विश्वासात घेऊन त्या ठिकाणी निर्णय <practice> घ्यायचा म्हणून परवा दिवशी पासून चारी मतदारसंघाची भीती या प्रमुखांच्या उपस्थितीत बदून त्या ठिकाणी पार पडते आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सर्व आपल्या परिवारातल्या प्रमुखांना आव्हान आणि विनंती करायची आहे की कुणी त्या ठिकाणी दिशाभूल अफवा पसरवायला त्या दरम्यान बंद येणाऱ्या काळात या दहा पंधरा महिन्याभराच्या काळात त्या ठिकाणी कोण आलं तर त्याला ठणकावून त्याच ठिकाणी सांगा की परिवारातला प्रत्येक माणूस घटक यापूर्वीच आपल्या परिवारातल्या अनेक प्रमुखांचं त्या ठिकाणी ठरलंय की परिवारातल्या कोणी निवडणुकीला निवडणुकीला सामोरं जात असताना पक्ष गट तटाचे चौकटीचे त्या ठिकाणी जोडे बाजूला सारून त्या उभं असलेल्या परिवारातल्या सहकार्याच्या पाठीमाग ठामपणे उभं राहायचं म्हणून त्या ठिकाणी हे सगळे प्रमुख आपल्याकडून सांगण्यासाठी बोलण्यासाठी त्या निमित्तानं तुमच्या समोर बदल उपस्थित आहे बोल आपोआप पसरवायला येत असेल तर त्यांना ठणकावून सांगण्याची बदलून त्या दरम्यान काळाची गरज आज आपल्या सर्वांच्या वरती आलेली आहे या बावीस गावांचा गाव भेटीचा दौरा होत असताना दोन हजार नऊ ते दोन हजार वीस अकरा वर्षाचा भारतदानाचा काळ विधानसभेतला सदस्य आमदार त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातला बहुजन समाज मग शेतकरी असतील समाजा समाजाच्या पलीकड जाऊन एक आमदार सेवक म्हणून कशा पद्धतीनं काम करू शकतो हे बावीस कव्हा शहरात त्या ठिकाणी करत होतो आणि भले मतदार मतदारसंघाला जोडलेली गाव माना सांगोला मतदारसंघातल्या जरी त्या तिथल्या वडील प्रमुख पदानी मतदान रुपी जरी आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी पाठीमाग खूप भाग जरी नसला तरी देखील पडेल ती जबाबदारी त्या दरम्यान दोन हजार नऊ चौदा एकोणीस आणि पोटनिवडणुकीच्या वेळी त्या दरम्यान बंधुरो पार पाडलेले आहेत म्हणून त्यांनी देखील ठामपणे पाठिंबाकडे राहण्याची भूमिका मिटिंगच्या निमित्ताने त्या दरम्यान पार या ठिकाणी पार पाडले आज ग्रामीण भागातल्या माझा शेतकरी असतील शहरी भागातल्या राहणारा सामान्य नागरिक असतील तरुण पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने दोन हजार वीस ते दोन हजार वर्षाच्या काळात अडचणी शेतकरीच पाणी असेल उजनीच्या पाण्याचं त्या ठिकाणी पाणी असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावरच्या लाईटचा टिपी तरी जळाला तर अकरा वर्षाच्या काळात आपला शेतकऱ्याचा हक्काचा माणूस आमदार असल्यानंतर कधी पाण्याची पाळी मग खर्डी असेल बोवारी उंबरगाव गाजेगाव असेल किंवा मग त्या तनाळी तावशी त्या दरम्यान असेल किंवा काशीगाव किंवा भाडगरचं तेल कि शेवट म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला ज्या निरा भाडगरचं पाणी प्रत्येकाच्या दारापर्यंत शेतापर्यंत देऊन देण्याची भूमिका भारत नानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पाडली होती एखाद्या शेतकऱ्याचं बंधूल भरणं जरी राहिलं मग त्या दरम्यान तावशी असेल किंवा उदाहरणार्थ म्हणून मी या ठिकाणी सांगतो गावातले चाचा त्या ठिकाणी उपस्थित आहेत चा एक बंद त्या दरम्यान राहिलं होतं आणि नाना माझं भाटगडचे एक एकरचं बंद राहिलंय काशीगावच्या वर गेलेलं पाणी तुमच्या हक्काचा आमदार त्या ठिकाणी असल्यानंतर ते पाणी परत चा नानापर्यंत भरून देऊन भिजवून देण्याची जबाबदारी तुमचा शेतकऱ्याचा अनेक उदाहरण बंधुनो काशी गावात जवळजवळ तीनशे एकर बंदर राहिलेले असते देखील त्या गावात त्या शेतकऱ्यांनी त्या दरम्यान सांगितलं मग आज आमच्या या चार वर्षाच्या काळात आमच्या उजनीच्या पाण्याची पाण्याची काय परिस्थिती आहे आमच्या बाटकरच्या पाण्याची काय त्या ठिकाणी परिस्थिती आहे बांधावरचा त्या ठिकाणी शेतातला डीपी जरी जळाला आणि नाराना एखाद्या शेतकऱ्याने फोन जरी केला बंदुलो तर तो एमएसीबीच्या गाडीमधून चोवीस तासाच्या आत

पण सध्याच्या विद्यमान आमदाराला एखाद्या शेतकऱ्याने फोन केला तर पहिल्यांदा गावातल्या बगल बच्च्याकडून तपासलं जात गटात आहे का पक्षात त्या ठिकाणी काम करतोय का मग शेतकऱ्यांच्या जातीला जर लोकप्रतिनिधी आमदार आहे जर राजकीय पक्षात गटात जर तुम्ही आम्हाला तर त्या ठिकाणी सहभागी करण्याची भूमिका लोकप्रतिनिधीच्याकडून करत असाल माझ्या शहरातल्या भागातल्या

कपडे असतील छोटे मोठे उद्योग मंदिर परिसरात माता त्या ठिकाणी हार चुडे त्या ठिकाणी विक्री करायला बसल्यानंतर या शहरात राहणाऱ्या बंधून पन्नास सर्व सामान्य सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रपंच पोट पाणी त्या ठिकाणी या चारी वाऱ्यावर त्या इथल्या येणाऱ्या भाविकांच्या वरती त्या ठिकाणी तो व्यवसाय पूर्ण होऊ मात्र त्याच्यावरती जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जाणून बुजून राजकीय भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी नुकसान करणार असेल

त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रकार होता तो आम्ही बंद करा म्हणून त्यांना सांगितल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सांगितलं एक ते दोन दिवसाच्या वर त्या ठिकाणी ते बंद ठेवणार नाही आणि त्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याची भूमिका एक सरकारी या पदावरती सत्तेवरती जरी नसलो तरी लढाईची भूमिका सर्वसामान्यांच्या साठी तळमळ हे नानांची दिलेली शिकवण आहे या ठिकाणी शहरातला असेल बावीस गावातला आपला हा परिसर असेल किंवा मंगळवार भागात त्या ठिकाणी फिरत असताना तिथल्या देखील अनेक वरीदारी पदाधिकाऱ्यांनी आज सरकारचा सत्तेचा वापर करून सर्वसामान्याला दहा किला जाणारा त्रास बंधुनो त्या गाव भेटीच्या निमित्तानं बंधुनो त्या दरम्यान सांगितला या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आपण गावागावात भागा भागात वाणे वाणे वस्तीवरती जाऊन लोकांना नागरिकांना आवाहन केल्यानंतर त्यांनी देखील ठामपणे आशीर्वाद द्यायला आम्ही पाठिमा गाय म्हणून उभं राहिल्यानंतर सांगितल्यानंतर या विद्यमान आमदारांची ज्यावेळी गावातल्या वडीलदाराने प्रमुखाने आम्ही कोलखोल त्या ठिकाणी करायला सुरुवात केल्यानंतर

तर गाव गाव तीनशे पाचशे रुपये हजेरी होती त्या ठिकाणी पाचशे गोळा करण्यासाठी गाड्या घालण्याचं काम त्या ठिकाणी एकीकडे दुसरीकडे सुरू आहे पण दोन दिवसाच्या निरोपावर जेव्हा बाबाच्या अडचणीच्या काळात नितांत प्रेम करणारे सहकारी वडीलधारी आज एका दिवसाच्या निरोपावर उपस्थित राहू शकतात एकीकडे ज्वलंत मूर्ती म्हणजे उदाहरण एकीकडे या दरम्यान बघितलं जात आहे ज्यांना एकीकडे जिवाळा प्रेम अकरा वर्षे भारत नानांचा

पाठीमागे लढण्याचे बळ देणारा इथला वडील त्या ठिकाणी ठामपणे पाठीशी आशीर्वाद द्यायला उभं राहिला आणि एका दिवसाच्या निरोपाच्या नंतर देखील आज तुम्ही तुमची उपस्थिती आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी या दाखवून देते की भविष्य काळात संघर्षाच्या या संघर्षामध्ये तुम्ही ठामपणे पाठीशी त्या दरम्यान बंधुरूप उपस्थित आहे आता मगाशी मासाळ सरपंच साहेबांनी महाकथा बोलताना सांगितलं

परवणगीला तर केलेली माणसं त्या ठिकाणी जर नाही आले तर भारतांचं नाव त्या ठिकाणी चांगलं <सवड़ी> काळात सोडून जाणाऱ्या माणसाला देखील कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करायचं तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं बघित पालकीय एकता त्या दरम्यान कधीच ठरवणार नाही म्हणून चांगला काळ खास तास देणाऱ्या माणसांच्या बरोबरच अडचवीच्या काळात देखील ज्या धाऱ्याने पदाधिकाऱ्यांनी जीवाचा रांग करून जातीचा कोट करून अनेक संघर्षाला गाव पातळीला वाईवाडीवर माझ्यासाठी संघर्ष केला त्याला कदाचित शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही ही भूमिका बसून त्या ठिकाणी ठणकावर या निमित्तानं सांगतो आज सुधीर मेंबर असतील अनेकांनी मनोगंधात बोलताना सांगितलं बंधुरो लोकशाही पद्धतीत अनेकांना निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी परवानगी आहे उमेदवारी मागा निवडणूक लढवा जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा आमच्यावरती करा एकदा काय दहा

भारत नानाचं काम मनात मनात त्या ठिकाणी जेवंत आहे अरे नाना तू जेवंत नाही नाचा फोटो टाकून तू आज या चार वर्षात जिवंत राहिला आणि आज जेलमध्ये सडावं लागला असतं मोक्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी जावं लागलं असत म्हणून जो निवडणूक समोर टोळ्यासोबत ठेवून माझ्यावरती जरूर दहा वेळा बोला माझ्या दैवतावर वडिलांच्या बद्दल

हे देखील तपासा बघा उन्हाच्या पॅकेज वरती त्या ठिकाणी बोलतात एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुरका प्रेम आला याच नेत्यांनी मशीन युनची घोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेर मध्ये त्या ठिकाणी लिहून घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हा दृढ विनंती करायची आहे की सौ छोये खाके बिल्ली हजवा निघली आहे काळात त्या ठिकाणी ठरवायचा आहे म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसे येणाऱ्या काळात जाणून बुधून आपल्यावरती आणि तुम्ही त्या ठिकाणी लोकशाही मग बोलायला पुण्यावरती पाहिजे होत तुम्ही आमदार सध्याच्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होत नाही बोलणार कारण पॅकेजच आहे ना तिथे कसं बोला तुम्ही बोलणार बघीराच आमची वरती पण भगीरथ भालके त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेनं त्या ठिकाणी जर काय करून नाही का कुठं काय त्या ठिकाणी येणाऱ्या नाही काय केलं तर जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकत तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे म्हणून चुकीचे माणसं परिवाराची नाव घेऊन माझ्या शहरातला देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण शाखाला आवर्जून विनंती करायची आहे भाटी मी वडली नाही

उद्योग उभा राहिले दहावीस पोरांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या आणि त्या दरम्यान हजारो तरुणांना त्या ठिकाणी काम मिळालं हे चुकीची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करणार असा चांगलं काम केलं विरोधक तरी असून तर तुमच्या त्या ठिकाणी आम्ही स्वागत करू पण आमच्या लोकांची तरुणांची दिशाभूल त्या ठिकाणी करणार असाल तर रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी जाम विचारल्याशिवाय आज त्या ठिकाणी राहणार नाही म्हणून या इकडे देवभूमी असणाऱ्या पंढरपूर आणि संत गुन्हे असणाऱ्या आज संतांचा विसर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला आणि तिथल्या जर सहकार्यांना बंदूल होत असेल तर संत चोका मेळा समाधीच्या चा। ट्रस्ट चालू राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला संत चोका मेळाचा समाधीचा जिथे उद्घाटन करा म्हणून तिथले लोक त्या ठिकाणी मागणी करत होते

स्मारकाला भेट देण्यासाठी उद्घाटनासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना लोकमंत्रीला जर वेळ मिळत नसेल तर येणाऱ्या काळात या संत चोका मेळा ट्रस्ट त्या ठिकाणी निषेधाचं पत्र काल सगळ्या त्या ठिकाणी फिरवलेलं आहे म्हणून शेतकरी एमआयडीसीच्या नावाखाली आज आचारसंहिता आठवडा भर त्या ठिकाणी पुढा म्हणून तर जाणून बुजून कोण त्या ठिकाणी आपल्या सर्व समाजाला नाहक त्रास देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडत असेल तर ती नाणाच्या काळात मंजूर केलेली योजना त्या मूळ चोवीस गावातल्या योजनेला त्या ठिकाणी कॅनल मधून मान पाणी सोडायचं आणि गुंजेगावच्या ठिकाणी बॅरेज सात कोटी रुपयाचा बॅरेज बांधायचा आणि उपचार करून त्या चोवीस गावातल्या हजारो हेक्टरला पाणी द्यायची ही मूळ संकल्पना पण लहानाने समाविष्ट केलेला मूळ सात कोटी रुपयाचा बंधारा बॅरेज वगैरे काम या विद्यमान लोकप्रतिनिधीनं केलंय मधून काय केलंय माहित आहे पाच एकराचं शेततळ काढायचं म्हणून हा त्या ठिकाणी आणि दोन केम ची पाणी त्या शेतकऱ्यात मग आणि हजारो हेक्टरला नाही हजारो हेक्टरला त्या ठिकाणी पाणी द्यायचं कुठल्याही शेतकऱ्याने कुठल्याही तरुणाने शिकलेल्या उच्च शिक्षित तरुणाने सांगावं पाच एकराच्या शेतकऱ्यातून दोन पॉईंट दोन टी एमसी पाणी समावेश केलेला साठ कोटीचा बंधारा त्या योजनेतून का वगळला हा मनकरांचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तुम्ही त्या प्रश्नाला बघत देऊन मात्र आज उद्घाटन निवडणुकीच्या डोळ्यात त्या ठिकाणी समोर ठेवून जर उद्घटनेचा घाट त्या ठिकाणी घातला असेल तर येणाऱ्या काळात मंगळवेळातला आणि पंढरपूरच्या तमाम मायबाप जनतेला येणारा काळात त्या ठिकाणी आपल्याला उत्तर बंधून त्या दरम्यानच द्यावं लागेल आणि म्हणून आज तुमच्या गावापर्यंत वाडे वस्तीपर्यंत पहिला राऊंड झाला आणि आणखी तुमच्या वाडे वाडे वस्तीपर्यंत घरापर्यंत येणार आहे पण परिवाराची संयुक्तिक मिटिंग झाल्यानंतर आपण परिवाराची एकजूट ताकद बंधून आज हिथं जवळ पंढरपूर शहराचा आणि बावीस गावाचं त्या दरम्यान आज सोडपुरीला सतरा गावाचं जवळ जवळ चाळीस मत आणि चाळीस हजार मतदान त्या सतरा गावांचा आहे गेल्या वेळेचा लोकप्रतिनिधी निवडण्याची आमदार निवडण्याची भूमिका त्या सतरा गावांना समजून पार पाडली होती तुम्ही म्हणाल कस तर सतरा हजार मतांनी सुद्धा लोकप्रतिनिधी निवडून आला होता सतरा गावानं सात हजार मताचं लेख दिलं होत तिथल्या संपूर्ण मोहन तालुक्यानं सात हजाराचं तिथे झाला चौथा हजार आणि वडाळा परिसरात गावाने त्या ठिकाणी साडे असं साडे सतरा हजार, हजार मधानी त्या तब्यतीतला जर लोकप्रतिनिधी निवडून गेला आणि मग आपल्या सतरा गावात त्या परिवारात त्या ग्रामपंचायत गावात जरायला तिनीच्या बाबतीत लोक प्रतिनिधीच्या करून जर तुझ्याबावत असेल तर आपल्या लोकांनी भाटायचं नाही का बोलायचं नाही का बोललं पाहिजे त्याच पद्धतीने तिथल्या पण चाळीस हजार मधकान असेल माडा मतदार संघाच्या बेचाळीस गावाच मंजूर एक लाख अकरा हजार आपले मतदार बंधू भगिनी उद्याच्या विधानसभेला मतदान त्या ठिकाणी करणार आहे सांगोला मतदार संघातले पंधरा गाव एकेचाळीस हजार त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी उद्याच्या सांगोला मतदार संघासाठी मतदार रूपे आशीर्वाद देणार आहेत म्हणून परिवारातलं तुम्ही जे एकजूट त्या ठिकाणी इथं दाखवली तशी तिथं सुद्धा या ठिकाणी आपण लोकसभेच्या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर आदरणीय खातात ताईंना पाठीमागे उभा राहून या पत्रार्थमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद सरकारनं पंचेचाळीस हजार पाचशे पदाच पत्ता देवी लिहिण्याची भूमिका ठिकाणी माग नाही आहे म्हणून त्या दरम्यान कोण नेता कुठंच त्या ठिकाणी काय होता कशा पद्धतीने भूमिका घेत होता सगळ्यांना त्या कृपया फायदा आहे आणि म्हणून प्रामाणिक केलेल्या कामाच्या दौरा झाल्यानंतर आपल्या तालुक्यातल्या तमामत माडा सांगोला मतदारसंघाच्या देखील मतदान रोपे आशीर्वाद जरी त्या त्याला त्या गावातील प्रमुख दिले नसतील तरी तो गाव नगाव भाग ना पाठवून पंधरा पंधरा दिवस मुक्कामी राहून त्या ठिकाणी जबाबदारी पार पाडणारे देखील अनेक वडील आणि प्रमुख पदाधिकारी ठिकाणी आहेत यांचा आशीर्वाद घेऊन आज आपल्या पंढरपूर मंगेवाडा मतदारसंघाच्या या संयुक्तिक शहरांच्या देखील मिटिंगच्या निमित्तानं आज एकत्रित जमलोय त्या दरम्यान कुणी सूचना सांगितल्या असतील आपल्या पाठीमाग पोटनिवडणुकीच्या वेळी एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडले उमेदवार या माझी तरी काय चूक त्या ठिकाणी झाली असेल तरी ती दुरुस्त घ्या विनंती परत एकदा प्रमुख गावागावातल्या दरम्यान करतो आणि भविष्यात बंद ही लढाई आहे कुठल्याही तर माझ्या भागातल्या भाटगर त्या ठिकाणी उदगीरचा असेल लाईटचा डीपी जाणारा एखाद्या आमच्या गावातल्या शेतकऱ्यांचा नागरिकांचा ग्रामपंचायतच्या प्रमुखांना दिला जाणारा निधी असेल किंवा शहरी भागातल्या माझ्या नगरसेवकांच्या साठी पण तिथे दिला जाणारा निधी असेल किंवा नावाखाली सर्व सामान्य अतिक्रमणाच्या अकरा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे तीच भूमिका येऊन तुमच्या काळात त्या ठिकाणी पार पाडायच्या बंधून त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या गरज आहे आणि तुमचा आशीर्वाद पाठबळ त्या ठिकाणी असेल तर येणारा काळात कोणत्याही शक्तीला कोणत्याही त्या ठिकाणी कधीच कमी पडणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपण वडीलधारी प्रमुख पदाधिकारी त्या दरम्यान उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून अंतकरणापासून आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि मी माझ हे त्या ठिकाणी मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद